हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सरळ कपड्यामध्ये आपण गळ्याला परफेक्ट पद्धतीने फिनिशिंग कशी द्यायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं ना, आजकाल म्हणजे 1 मीटरमध्ये आपल्याला ब्लाऊज शक्यतो होतच नाही हेवी साईज असल्यावर, त्यामुळे आपल्याला कमी कपड्यामध्ये ब्लाऊज कशा प्रकारे ॲडजस्ट करायचा, कारण तिरकी पट्टी काढायची म्हणली ना तर मग त्याला कपडा जास्त लागतो. तर मग आपण सरळ पट्टीमध्ये कशा प्रकारे फिनिशिंग द्यायची ब्लाऊजला ते आज बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ खूप छोटा आहे, 2च मिनिटाचा आहे, पण ब्लाऊजच्या फिनिशिंगच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरुवात करूया. तर इथे बघा, मी सरळ पट्टी घेतलेली आहे एक, ती घेतलेली आहे 1.25 इंचाची. तर इथे बघा, अशा प्रकारे 1.25 इंचाची पट्टी घ्यायची आणि बरोबर अशी मधोमध आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायची. आणि गळ्यावर लावताना थोडीशी अर्धा इंच एवढी पट्टी आपल्याला बाहेर सोडायची आणि एक दाब एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथं पूर्ण गळ्याला याची शिलाई मार्जिन, एक दाब एवढं शिलाई मार्जिन सोडून आपल्याला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. आणि पूर्ण गळ्याला शिलाई मारताना आपल्याला सगळीकडे एकसारखंच मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं ना, आपली जो गळ्याचा शेप आहे तो परफेक्ट बसतो. आणि जिथं आपला राऊंड शेप आहे तिथं आपल्याला ब्लाऊज राऊंड करूनच आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे आपला गळ्याचा जसा शेप आहे तसा व्यवस्थित राहतो. आणि एक अगदी एक महत्त्वाची टिप म्हणजे जिथं आपला राऊंड भाग आहे ना तिथं कपडा जास्त ठेवायचा नाही. तिथं कपडा जर जास्त ठेवला तर जो आपला राऊंड भाग आहे तो व्यवस्थित असा राऊंड येत नाही, त्यामुळे तिथं कपडा जास्त ठेवायचा नाही, कट करून टाकायचा. आणि नंतर छोटे छोटे असं आपल्याला जिथं आपला पूर्ण गोल आकार आलेला आहे ना तिथे छोटे छोटे असे कट द्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, इथं आपण जो अर्धा इंच पुढे सोडलेला होता तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि एकदम किनारेला आपल्याला इथे दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, तर पूर्ण आपण जी पट्टी लावलेली आहे त्या पट्टीवर आपल्याला ती दाब शिलाई मारायची आहे. पट्टीच्या बाजूला नाही, म्हणजे ब्लाऊज आहे ना आपला त्याच्यावर नाही, आपल्याला पट्टीवर शिलाई मारायची आहे. आता पट्टीवर शिलाई मारून झाल्याच्या नंतर बघा, अशी पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि परत एकदा एकदम किनारीला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे किनारीला तुम्ही नाही मारली तरी चालेल, एक दाबी एवढं मार्जिन सोडून पण शिलाई मारू शकता, ती पण छान दिसते. पण जे नवीन शिकणारे आहेत त्यांना का नवीन एकदमच डायरेक्ट असं व्यवस्थित फिनिशिंग येत नाही, त्यामुळे मी इथं 2 शिलाई मारून दाखवणार आहे. आणि या प्रकारे पण तुम्ही शिलाई मारून गळ्याला एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग देऊ शकता. तर इथे बघा, आपल्या गळ्याला दोन्ही पण शिलाई मारून झालेल्या आहेत. आणि हा जो वरचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आणि लगेचच जे छोटे छोटे धागे असतात ते पण कट करून टाकायचे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी आपली सरळ पट्टीमध्ये गळ्याला पूर्ण फिनिशिंग देऊन झालेली आहे, गळा बनवून तयार झालेला आहे. तर बघू शकता पुढच्या साईडनी आणि पाठीमागच्या उलट्या साईडनी पण तेवढीच फिनिशिंग आलेली आहे आपल्या ब्लाऊजला. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण असे चॅनलवर तुम्हाला अशाच खूप छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी देत असते. ते चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे बघा, आपला पूर्ण जो एक भाग आहे फ्रंट पार्टचा, हा 4 टक्स ब्लाऊज आहे तो तयार झालेला आहे.